Shardiya Navratri दोन हजार पंचवीस दिवस सहावा. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्रीचं विशेष महत्त्व आणि त्या नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा, यावेळी शक्तीच्या विविधतेचा आदर आपण सर्वजण करतोच. आणि ही अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत असणाऱ्या शारदीय नवरात्रीला या दिवसात विशेष महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार जर सांगायचं म्हटलं तर याच काळात देवीने महिषासुराचा वध केला आणि धर्माची पुनर्स्थापना केली. नवरात्रात अतिरिक्त तिथी असल्याने सहाव्या दिवशी म्हणजेच पाचवी देवी देवी स्कंद मातेची पूजा केली जाते. जीवनामध्ये सर्व दुःख आणि दुःखांपासून दूर करणारी आणि घरात सुख आणि समृद्धी आणणारी देवीची पूजा, मंत्रजप आणि आरत्या करण्याची पद्धत आज आपण जाणून घेऊया. आजचा दिवस आहे सहावा आणि हा सहावा दिवस देवी स्कंदमातेला समर्पित आहे. यंदा शारदीय नवरात्रोत्सवाचा सहावा दिवस दुर्गेचे पाचवे रूप म्हणजेच skandmata आणि या देवीला समर्पित. देवी skandmata ही भगवान कार्तिकेय म्हणजेच स्कंद यांची आई आहे आणि ती कमळाच्या फुलावरती विराजमान आहे. तिने तिचा पुत्र कार्तिकेयाला मांडीवर बसवलेले आहे. देवी स्कंद मातेची पूजा केल्याने केवळ संतान सुखच नाही तर जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती आणि शांती देखील येते. तर मित्रांनो, देवी स्कंद मातेचं स्वरूप जे आहे आणि त्याचं महत्त्व आहे ते आपण अगदी थोडक्यात पाहणार आहोत. देवी स्कंद मातेला पद्मासन देवी असंही म्हटलं जातं, कारण ती कमळावरती बसते. तिचे चार हात आहेत, दोन कमळाची फुले हातात धरलेली आणि हातात एका हातात मुलगा स्कंद आणि एकाने वर मुद्रा मुद्रा धरलेली. देवी स्कंद मातेची पूजा केल्याने भक्ताला सांसारिक सुख आणि मोक्ष दोन्ही प्राप्त होतात. देवी स्कंद मातेची पूजा जर केली तर घरात शांती येते आणि मुलांशी संबंधित सर्व दुःख, वेदना, संकट दूर होतात. तर ही होती आजच्या skandmata देवीच्या बद्दलची माहिती आणि नवरात्र उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाचं म्हणजे आजचा दिवस सहावा सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार आणि पूजा जी आहे ती स्कंदमातेची करायची आहे. नवरात्रीचा दिवसाचा जो रंग आहे तो राखाडी किंवा आपण त्याला करडा असंही म्हणतो. तर नक्कीच या देवीची स्कंदमातेची पूजा पद्धत कशी आहे तेही अगदी आपण थोडक्यात जाणून घेऊया. सकाळी स्वच्छ स्नान करा, स्वच्छ कपडे घाला आणि पूजास्थळ स्वच्छ करा. पूजेच्या ठिकाणी देवी स्कंदमातेची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. देवीला फूल, धूप, दिवे, नैवेद्य, फळं अर्पण करा. देवीला पिवळे कपडे, फळे आणि गोड अर्पण करणे विशेष फलदायी मानलं जातं. सहाव्या दिवशी गाईच्या दुधापासून बनवलेली खीर अर्पण करणे शुभ मानले जाते. आता या पूजेदरम्यान फक्त हा एक मंत्र म्हणा, ओम देवी स्कंद मातेय नमः. या मंत्राचा जप आपण तुम्ही नक्कीच एकशे आठ वेळा जर केला तर घरात बालसुख आणि समृद्धी येते असं म्हणतात. तर स्कंदमाता देवीची जी पूजा आहे त्याचे फायदे सुद्धा अगदी अगदी एका मिनिटात मी सांगणार आहे. मुलांची भरभराट होते आणि त्यांना चांगलं आरोग्य मिळतं, घरात शांती, सुख आणि समृद्धी, समाधान येतं. भक्तांचे सर्व दुःख दूर नक्कीच ही देवी करते आणि जीवनाचा मार्ग, प्रगतीचा मार्ग मोकळा करते आणि साधकांसाठी मोक्षाचा मार्ग सुद्धा मोकळा होतो. तर आज दिवस सहावा आणि स्कंदमातेची पूजा, देवीचं पाचवं रूप. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अंबे माते की जय. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.